Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. क्रिकेट म्हणजे भारतामधला सर्वात लोकप्रिय खेळ. एक बॅट आणि चेंडू वापरून खेळला जाणारा हा सांघिक खेळ. स्थानिक पातळीवर क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंना वाव मिळण्यासाठी आणि त्यांच्या खेळाला संधी मिळण्यासाठी मुद्रे इथल्या सिद्धिविनायक क्रिकेट संघानं क्रिकेट सामन्यांचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्रभूषण तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वाराजवळ असलेल्या मैदानात हे सामने खेळवले जाणार आहेत. ओव्हर आर्म टेनिस क्रिकेट असलेल्या या सामन्यांमध्ये मोठी बक्षिसंसुद्धा असणार आहेत. प्रथम क्रमांक 15,000 रुपये रोख आणि चषक, द्वितीय क्रमांक 7,000 रुपये रोख आणि चषक, तर उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट फलंदाज आणि मालिकावीर या प्रकारची बक्षिसं दिली जाणार आहेत. प्रत्येक सामन्यात मॅन ऑफ the match हे विशेष बक्षीस असणार आहे. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात नावलौकिक असणारे नदीम खान यांच्या हस्ते या सामन्यांचं भव्य उद्घाटन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आणि ग्राउंडची पूजा करून खेळाडूंना शुभेच्छा देण्यात आल्या. क्रिकेट सामन्यांसाठी आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल नदीम खान यांना आमदार Mahendra Thorve यांच्यासोबत असणारं हाताने रेखाटलेलं चित्र आभार म्हणून देण्यात आलं. स्थानिक पातळीवर खेळाडूंना त्यांचा खेळ सादर करण्याचं एक उत्कृष्ट माध्यम सिद्धिविनायक क्रिकेट संघ मुद्रे यांनी दिलेलं आहे. संपूर्ण karjat शहरातून अनेक गावांमधून खेळाडूंनी या सामन्यांना प्रतिसाद दिलेला आहे. स्थानिक खेळाडूंना माध्यम देण्यासाठी प्रत्येकानं पुढाकार घ्यावा असं आवाहन नदीम खान यांनी केलेलं आहे. हे सामने अगदी नियमबद्ध पद्धतीनं प्रत्येकाचा आदर राखून खेळवले जातील अशी प्रतिक्रिया दर्शन वायकर यांनी दिलेली आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.